भगवान बिरसा मुंडा जयंती निमित्त युवा आदिवासी संघ जभार तर्फे अभिवादन कार्यक्रम संपन्न आदिवासी समाजाचे प्रेरणास्थान क्रांती सूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंती निमित्त युवा आदिवासी संघ जव्हार यांच्या वतीने आदिवासी क्रांती चौक येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी झालेल्या या कार्यक्रमास आदिवासी बांधवांची मोठी उपस्थिती लाभली यावेळी बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार अर्पण करून जय जोहार उलगुलान जिंदाबाद आदिवासी एकता जिंदाबाद अशा घोषणा देत क्रांतिकारकांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले गोर गरीब मायबाप जनतेला आपल्या हक्कची जमीन व अधिकार मिळवून देणारे महान क्रांतिकारक तसेच सहकारशाही व विरोधात सलो की पडो करून सोडणारे व भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे आदिवासी समाजाचे महान क्रांतिकारक देशात स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी उभ्या राहिलेल्या या योद्ध्याच्या कार्याचे स्मरण मोठ्या उत्साहात करण्यात आले कार्यक्रमास युवा आदिवासी संघाचे अध्यक्ष संदीप माळी माजी अध्यक्ष एकनाथ दरोडा माजी कार्याध्यक्ष विनुदादा मौडे उपाध्यक्ष सुनील जाबर माजी अध्यक्ष महेश भोये महिला अध्यक्ष सुवर्णा रावते सामाजिक कार्यकर्त्या हेमा राऊत रंजना बुधर निर्मला घाटाळ माजी उपाध्यक्ष राहुला घेगड बाळकृष्ण भोये सामाजिक कार्यकर्ते चेतन कव्हा मनोज अवतार सोशल मीडिया प्रमुख गौरव गवळी काशीनाथ भोये अमोल मोकाशी आदेश थेतले सौरभ खुताडे अमित जंगली राजेश भोरे राजेश कडू दिलीप भोये उपसरपंच सुभाष भोरे आमित डोके रुपेश भोरे विशाल घेगड राहुल शेंडे कुणाल सापटा तरण पवार नानू गवळी पत्रकार प्रमोद मवळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती आदिवासी परंपरेचा भव्य जल्लोष या कार्यक्रमातून अनुभवायला मिळाला इंडिया न्यूज 28, तालुका वार्ताहर गणेश दळवीची रिपोर्ट या क्रांतीवीरांनी हे सगळं वाचवण्यासाठी मोठा लढा दिला त्या पद्धतीने आपल्या सर्वांना आदिवासी समाजाला एकत्र येऊन आरक्षण असेल किंवा जर जा जमीन असेल आता जमिनीचा सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे की जमीन भाडेतत्त्वावर तत्वावर आदिवासी देता येईल हा सुद्धा जो कायदा आहे तो आदिवासीसाठी अन्यायकारक आहे हे सुद्धा छोटे मोठे कायदे केलेले आहेत ते आदिवासी समाजाला घातक आहेत ज्या मुलाच्या पूर्वजांनी जे लढे दिले ते लढे त्यांची आता जी जबाबदारी आहे ती आपल्यावर आहे आपण सुशिक्षित आणि युवा वर्ग आहे रक्त सहसळ आहे या अशा गोष्टी जेव्हा होतील तेव्हा आपल्याला विरोध करणे काम आहे जर तुझं असेल तर त्यांना सुद्धा लढा शिकवणे किंवा त्यांना हे दे घरात आणू आपलं काम आहे कारण त्यांनी त्यांची बाजू सांभाळलेली आहे जमीन आपल्याला आपल्याकडे दिलेली आहे परंतु पुढं सांभाळणे हे काम आपलं आहे आपण महाराष्ट्र तिकोन हे काम आपलं आहे म्हणून सर्वांनी मी ठिकाणी एकत्र येऊन अजून काम करणे आहे सर्वांना मी क्रांती जर नाही जे ठिकाणी त्या ठिकाणी सांभाळूनही